सदर्भा शिरोमानी गोव्याचा महाराज यांच्या या ठिकाणी समोर होतो दत्तात्रय महाराज सगळे जेवलेले आहात आम्ही जेवलेलो नाही पाणी सुद्धा पिले नाही सकाळी पाणी पिले लक्षात आवाज मला जरी कमी आला तर तुमचा आवाज जास्त यावा ते जल्म जल्म का एवढं इथं सर्व साधू संत आहेत आपण बसलेली जी भूमी आहे इथं मंदिर खूप आहे मंदिर आहे संत बाळगिरी महाराज जन्मभूमी भूमी गाव आहे आणि त्यांचे चरणकामे इथं लागलेली भूमी आहे म्हणून तुम्ही तुमचा आवाज जर असा जोरात खाल तर माझा जरी आवाज कमी आला तर तुमचा आवाज जास्त गावा समर्थ बाळगिरी महाराज की सनातन हिंदू की सर्वांना खूप खूप आशीर्वाद एवढा मोठा जनसमुदाय समर्थ नारायणगीर महाराज वडगुंपा माहूर त्यांनी हे त्यांच्या मनामध्ये संकल्पना तयार झाली पिंपळाचा कार्यक्रम बघून त्यांनी आमच्याकडे त्यांची एखाद कार्यक्रम झाल्यानंतर व्यक्त केली त्यावर सामित्रानाबद्दल महाराज तुम्ही सर्व आखाड्याचे संत तुमचे सर्व संत एकत्रित बसा आणि भक्तवर्ग एकत्रित बसा आणि तेव्हा तुम्ही निर्णय घ्या का तर पिंपळवाचा जे कार्यक्रम होता तो वेगळा कार्यक्रम होता आणि सनातन हिंदू धर्मासाठी होता त्याच्यासाठी लागणारं जे बळ आहे ते सर्व दत्तात्रेय महाराजांनी आम्हाला दिलं आणि ते कार्यक्रम यशस्वी झाला आणि सर्व सर्व समाजातील सर्व धर्मातील साधू संत तिथं उपस्थित होते आणि महाराजसुद्धा होते सगळी संत मंडळी त्या कार्यक्रमात सर्वांचा आशीर्वाद लाभला आणि सर्व संत मंडळीनं मनपूर्वक त्या कार्यक्रमाचं स्वागत केलं राजकीय लोकांचा आसरा लागतेच राजधर्म आवश्यकच आहे अशा धर्मकार्यासाठी राजकीय लोकांसुद्धा योगदान आवश्यक आहे म्हणून आम्ही आशेकरवजी चव्हाण खासदार माजी मुख्यमंत्री फक्त आमचे गोविंदराव शिंदे भकरची काही मंडळी गेलो आणि त्यांना सूचना केली जे की आम्हाला आवश्यकता आहे फक्त गव्हर्नमेंटची जे काही योगदान लागते आणि त्यांनी एका फोरवर सर्व कार्यक्रमाचं नियोजन त्यातून करून दिलं आणि कार्यक्रम यश जे पोलीस खाता असो अज्ञदार असो आरोग्य खाता असो सर्वांचं योगदान सर्वांचे जे अधिकारी असतात पिंपावला मिटिंग झाली आशिपुरा साहेबाला त्या कार्यक्रमात येता आलं नाही का तर त्यांना सुतक होतं आणि नारायणगिरी महाराजांनी बाळगीर महाराजाच्या जन्मभूमीमध्ये राहेर गावामध्ये कार्यक्रम करायचं नियोजन केलेलं आहे आणि जे तुमच्या जमलेले जनसमुदाय भक्तवर्ग शिष्यमंडळी सर्व अंतकरणापासून तयार दिसतात का तर या जे कार्यक्रम करायचा आहे का तर आनंद संप्रदाय मी एक माहूरगडच्या पायथ्याशी इतकाच बसलेला आहे व्यापकता नाही आहे व्यापक पलीकडे गेलेला नाही आहे म्हणून तुम्हा सर्वांना हे सगळं सोडून धर्मासाठी वेगळं काहीतरी करावं लागणार आहे म्हणून संतांच्या सर्वांच्या चरणी आमची प्रार्थना आहे ते सर्वांनी ह्या कार्यक्रमाचा स्वीकार करावा का तर काळाची गरज आहे सर्व संतांच्या चरणी कुठं कमी जास्त होते बाळगिरे महाराजांचा माझा एकदा संवाद झाला होता मरवळी गावामध्ये उत्तम पाटलाच्या घरी महाराजाला थोडीशी चक्कर येत होती गोळ्या घेतात महाराजाला म्हणलो बाळगीर बापूला म्हणलो बापू कोणीतरी लवकर विद्यार्थी गाडीवर बसवावं तुमची तब्येत बरोबर नाही अरे म्हणजे दत्त्या सगळं करते त्याची परिस्थिती मला नारायणगीर महाराज असं बघून त्यांना असं वाटते की बाळगिर महाराजांचे जे शब्द आहेत ते पूर्णताला जात आहेत वय कमी आहे संकल्पा त्यांनी खूप मोठी केली आणि ती संकल्प पूर्णताला नेण्यासाठी राजकीय लोकांची जी आवश्यकता आहे आणि राज आसरा आवश्यक आहे धर्म करायसाठी राज आसरा आवश्यक आहे आणि या सध्याच्या घडीला भारतामध्ये जे मोदी सरकार, सरकार ते महाराष्ट्राचं सरकार येथून तेथून सनातन हिंदू धर्माचं पालन करणारे आहेत आताच आशोकराव साहेबांनी सांगलं गोपीचंद साहेबांनी सांगितलं मुरुनारा पवार त्यांनीही सांगितलं त्यांच्या पतीच्या आमदाराच्या वतीनं त्यांचे सर्व जे मंडळी इथं आलेली आहे सर्व धार्मिक आहेत सर्व अध्यात्मिकला मानणारी आहेत आशोकराव साहेबांना सांगा आमचे दोन हजार सतरामध्ये आमच्या कार्यक्रमाच्या विचारलं तुम्ही नामसुमन इतिनियम काही करता की नसं राजकारण करता हे त्यांना विचार त्यांनी सांगितलं मी दिवसाभर सकाळी उठल्या बा कुठेही बाहेर जाते नामस्मरण पूजा नित्य नियम करत असतो तर खूप चांगली गोष्ट आहे गोपजिरे साहेब सुद्धा खूप चांगले बोलले त्यांना इंजेक्शन द्यायची सवय पडलेली आहे पहिली त्याच्यामुळं बोलून सुद्धा इंजेक्शन त्यांना देता आहेत हे मला आज ऐकले मी पण इंजेक्शन नुकते बोलून देऊ नये राजकीय लोकांना ते काम करून दाखवावं हे कार्यक्रम तुमचा आहे केवळ संतायचाच नाही का तर सुद्धा ग्रस्त आश्रम स्वीकारलेले आहात ग्रस्थ आश्रम लोकांना स्वयंसेमध्ये तुम्ही राजकारणामध्ये तुमच्या सर्वांची सर्व जनतेचा तुम्हाला योगदान आहे आणि त्या अशा कार्यक्रमामध्ये तुम्ही स्वतःहून सर्व योगदान द्यायला पाहिजे जरी महाराज लहान आहेत वयानं लहान आहेत पण बुद्धीनं चांगले विचारतात अवंत आहेत म्हणून सगळ्या आमचे किवळेकर महाराज यांना घेऊन ते, ते सर्व आमचे स डोलचे श्यामगिरी महाराज हे त्यामध्ये सहभागी आहेत कोलंबीचे बापू आहेत हे सर्व मंडळी प्रयागिरी महाराज बरोबर सगळ्याचे संत मला नावपाठ नाहीत पण सर्व संत मंडळी यांच्या कार्यक्रमात तर म्हणून राजकीय लोकांसुद्धा आसरा तितकाच मोठा आवश्यक आहे का ते येतं धीरेंद्र शास्त्रीचा कार्यक्रम करायचा म्हणजे वेगळा कार्यक्रम आहे कमीत कमी दहा लाख पब्लिक जमा होऊ शकते याचा तुम्हाला अंदाजा जरी नसेल तरी आमचा पिंपळगावचा आमचा अंदाजा आहे आम्ही फक्त दोनच घंटे लोकायला माहीत झालं तेवढ्यामध्ये पब्लिक पिंपळगावला तीन लाख कोकडी जमा झाली होती आम्ही कमीतर मी शंभर एकर प्राण तयार करून ठेवलं होतं आम्हाला भरपूर मेहनत लागली गथ पण सर्वांचं योगदान लाभलं ला। शेतकरी वर्गाच्या हातून कार्यक्रम व्हावा राजकीय लोक कुठे जाऊन कार्यक्रम करू शकतात व्यापारी कुठे जाऊन करू शकतात मग शेतकरी करू शकत नाही आणि ती शेतकऱ्याने करावं ही अपेक्षा होती आणि ती दत्त मालकानं माझी इच्छा पूर्ण केली तसं नारायणगिरी महाराज समर्थ बाळगीर महाराजांच्या गादीवर बसे नारायणगिरी महाराज तरुण आहेत कडकदार आहेत वय कमी आहे पण तुम्ही सर्वांनी खोटं त्रुटी होत आहे साधू संताला एक माझी खूप प्रार्थना आहे का ते नवीन वेगळा कार्यक्रम व्हायला आणि संतांनी खोटं तुरुटी होत असेल त्या तुरुटी समजून घरातल्या घरात सांगावं ती चव्हाट्यावर आलू नाही हे बी मान तुमच्या चरणी प्रणाम करून विनंती करून आहे का तर विज्ञान युगाचा काळ आहे का तर आपण आत्तापर्यंत आपल्या घरापुरतंच मर्यादित राहिलो आता तुम्ही बाहेर येणं काळाची गरज आहे साहेब म्हणत असं त्यांनी माझ्या मतदारसंघाला लागून माझाही मतदारसंघ आहे यातला तरुण नुसतं निवास संत निवास नाही तर हे सर्वांना कल्याण देणार सर्वांचं कल्याण करणार तरुण मोला एक त्यांनी लक्ष वेधलं आणि सध्याच्या घडीला स सन। सनातन हिंदू धर्मामध्ये जी तरुण मंडळी आहे ते अतिशय वेचनाधीन होत आहे अतिशय वेचनाधीन होत आहे याच्याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे आणि तरुणांनीसुद्धा धर्मकार्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि जमलेली जनता जी आहे या जनतेनं सुद्धा आपल्या बाळ गोपालांना सर्वांना संस्कार चांगले केले पाहिजे केवळ मोबाईल म्हणूनच नाही तर जिजा त्या काळामध्ये मोगलांचं राज्य होतं त्या तशा दुर्बळ काळामध्ये अतिशय प्रसंग विचित्र असल्या काळामध्ये जिजा आपल्या बाळाला छत्रपती शिवाजी महाराजा समाज समाजासाठी धर्मशिक्षण देऊन म्हणून त्यांनी जे योगदान दिलं संभाजीराजा छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा योगदान दिलं समाजासाठी तर ते कार्य आता येथं व्हायला पाहिजे आणि तुम्ही सर्वांनी त्याला योगदान द्यायला पाहिजे असे संस्कारसुद्धा मा आदिमाया माया शक्ती आहात तुम्ही तुम्ही जगनमाता अनुसया माता, माता साक्षात तुम्ही आपल्या सुद्धा संस्कार चांगलेले आहेत बऱ्याच घरचे तरुण मिढी मुलं मुली अतिविचित्र वागत आहे याच्याकडे सर्वांचं लक्ष पाहिजे मुलीकडून सुद्धा लक्ष पाहिजे मुलाकडं लक्ष पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीनं आध्यात्मिक मार्गाशोभ होऊ शकत नाही एक आध्यात्मिक भगवंताचा मार्ग असा आहे की जीवाला शांती देते जीवाला ऊर्जा देते जीवाला भक्तिमार्गाला लावते जीवाला वाईट मार्गातून सन्मार्गाला लावते दूषित बुद्धीतून सद्बुद्धी सद्बुद्धीमधील मिळते मग ही ऊर्जा शास ऊर्जेचं स्थान आहे म्हणून सर्वांनी हे जे कार्यक्रम करायचं नियोजन केलेलं आहे आणि जे शेतकरी वर्ग आहेत यावर्षी बरीच काही नापिकी झालेल्या तरी तुम्ही लोक दान करू शकता सर्वांनी दान करावं महाराजाला योगदान जास्त फळापळीचं काम तुम्ही सुद्धा ठेवू नये आणि तरुणाईनी पुढे येऊन समित्या स्थापन करून काहीतरी योगदान छोटूसा कार्यक्रम जरी असा तर वाड्याचा कार्यक्रम असेल प्रसादाचा कार्यक्रम असा हे जे कार्यक्रम तुम्ही स्वतः सांभाळला पाहिजे महाराजावर जबाबदारी येऊ नये एवढी की बाकीच्या लोकांशी दक्षता घ्यावी सगळा लोड त्यांच्यावर पडू नये येतं कमीत कमी तुम्हाला शंभर ते दोनशे ते अडीचशे कर्ज लागणार आहे दोनशे ते अडीचशे एकर जमीन पठार मैदान करावं लागणार आहे पार्किंगला जागा भरपूर लागते पब्लिक भरपूर येते आणि या परिसरातील सर्व जनतेला एक माझं आव्हान आहे सर्व राजकीय लोकायला सुद्धा आहे आणि जे पुढारी गावचे ग्रामपंचायत जेवढ्या ग्रामपंचायत जवळपास येतील एकही दुकान लागू नाही तरच पाकिटात पाकिट चोर चोर लोकांपासून सावधानी होते आणि स्वच्छता राहते शेतकऱ्याला पुन्हा कार्यक्रमाचा त्रास होऊ नये प्लॅस्टिकचा त्रास होऊ नये शेळ्या आहेत जनावर आहेत ही सुद्धा दक्षता घे कुठेही दुखान लागू नये यात्रेचं स्वरूप याला येऊ नये एक आध्यात्मिक क्षेत्राचं स्वरूप असावं आणि पवित्र ठिकाण आहे या गोदावरीच्या काठी घाण होऊ नये त्याच्यासाठी गंगेमध्ये स्नान करण्यासाठी साहेब आता सांगितलं की सत्तावीसमध्ये नाशिकला कुंभ आहे आणि त्या कुंभाचं सर्व संतांचं तीर्थ इकडे येणार आहे आणि अठ्ठावीसचा कुंभसुद्धा इथं होणार आहे मग त्याच्यासाठी गोदावरीमध्ये उतरण्यासाठी घाट नाही खूप खोल आहे आणि अनेक साधू संत भारतात येणार आहेत आणि त्याचा स्नान करण्यासाठी घात आवश्यक आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगून त्या घाटाचं जर असं नियोजन लावलं तर जमते पण आता तुमच्या तांत्रिक शासकीय अडचणी काय असतील तुम्हाला माहीत पण या शासकीय अडचणी जरी असल्या तरी तुम्ही काय सगळं तरी करू शकता का तर तुम्हार तुम्ही श्रद्धावान आहात तुम्ही आध्यात्मिक चालणार या गोपचेडे साहेब सोबत आहात तुम्हार अशोकरावजी आहेत पवारसाहेब आहेत हे सर्वजण मंडळी पर, आध्यात्मिक आहेत घरापासून सर्वापासून ते प पारंपरिक आध्यात्मिक मार्गावर चालणारे आहेत धर्माला मानणारी आहेत म्हणून घाताची निर्मिती आवश्यक आहे येतं बाळगीर महाराजाची जमीन सुद्धा एक गा गावानं बाळगीर महाराजच्या मठासाठी दिलेली आहे ती जमीन जवळजवळ चार एकर आहे तिला सुद्धा एक कंपाऊंडवाला आवश्यक आहे कातर जेव्हा कार्यक्रम करू जेव्हा स्वयंपाकघर होईल एवढं मोठं एवढं अन्नछत्र चाललं ह्या सगळ्या गोष्टीसाठी येतं सुद्धा सुरक्षेसाठी कंपाळ या चार एकर जमीला आवश्यक आहे घात आवश्यक आहे ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत महाराजांना हुबा धाम महाराज येथे येणार आहेत आणि त्यांची मंडळी सुद्धा जागा पाहणी करण्यासाठी येणार आहे लक्षात जागा पाहणी करून नंतर तुमची दोन तारखा ठेवलेल्या आहेत अठ्ठावीस मध्ये मार्च महिन्यामध्ये पंधरा ते पंचवीस तारखेच्या याच्यामध्ये का तर एक दोन तिथी त्याच्यामध्ये काही अडचणीच्या असल्या महाराजांच्या काही अडचणी त्याच्या काही अडचण आपण त्या दोन तिथीमध्ये तारीख फिक्स होणार आहे आणि त्यांची लोक इथं पाहणी करा येणार आहेत आणि तेव्हा तुम्ही सर्वांनी याचं योगदान चांगलं दिसलं आजचा जे प्रथम कार्यक्रम आहे त्याला जे स्वरूप चांगल्या स्वरूप आणलेलं आहे खूप चांगलं स्वरूप आहे याच्यावर असं लक्षात येतं की कार्यक्रम पुढे यशस्वी होऊ शकतो म्हणून राजकीय मध्ये कंबर बांधणं आहेत का त्यांचे जे शब्द आहेत ते शब्द त्यांनी पूर्ण करावं नाही तर बऱ्याच वेळा काय होते राजकीय लोक बोलतात पण कामाची पूर्तता होत नाही आणि साधू संत हे एवढे मोठ्या प्रमाणात महाग लागू शकत नाहीत का तर तुमच्याकडे बरेच काही तुमचे कार्यकर्ते असतात त्यांना सांगून तुम्ही वारवार वैयक्तिक लक्ष दिलं पाहिजे का तर साधू संत हे केवळ तुमच्या घरी येणं हे तुमच्यासाठी सुद्धा चांगलं नाही का आता साधू संतांनी तुमच्या घरी येऊन महागणं म्हणजे तुमची धर्मावर निष्ठा नाही संतावर सुद्धा दाखवण्याची निष्ठा फक्त दाखवण्यापुरत्या पब्लिक पुरतं कशासाठी मतदानासाठी पण पुढे नाही की असं होऊ नाही आजपर्यंत तसं झालेलं आहे पण आता तसं होऊ नये हे कार्यक्रम तुमचा स्वतःचा आहे तुम्हाला स्वतःला खान मानून राहावं लागणार आहे का तर शास्त्री यायचं म्हणजे तारका मिळणं जागतिक लेवलचा संत आहे आणि ते तारीख मिळणंसुद्धा सुद्धा अवघड आहे पण मल्लपूट महाराजांची कृपा आणि महाराजांचा भाव बघून ही तारीख मिळत आहे त्याच्यामध्ये आम्ही स्वतः महाराजांसोबत मध्यस्थी आहोत त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी हे तुमचा कार्यक्रम आहे महाराजांचा कार्यक्रम आहे धर्माचा कार्यक्रम आहे स्वतः जातीनं लक्ष ठेवून तुम्ही ह्या जे काही अडचणी येतील त्या अडचणी तुम्ही सर्वांनी पूर्ण दोन हजार सत्तावीसपर्यंत पूर्ण भाव आता का आता मार्च मार्चमध्ये ते तर इथं साधू संतात निवासानं सगळ्या गोष्टी अगोदरच तयारी लागते का आता मंडप टाकायचं म्हणजे जे तीन महिने लागतात पिंपवरचा मंडप टाकायला तीन महिने लागले ती कमान उभा का जागा आता हे जे जागेमध्ये दोन तीनशे एकर जे म्हणजे पार्किंगला याला रस्त्याची अडचण आहे हे जे रस्ता हे पुरत नाही याला अनेक रस्ते कच्चे रस्ते तात्पुरते ना मोठा रस्ता एखादा व्हावा आणि बाकीचे जे आहेत कच्चे रस्ते काढण्यासाठी सरकारने यंत्रयंत्र व्हावं त्यांना बीएमसी सांगू त्यांनी त्या टाइमला जेव्हा म्हणजे दोन अठ्ठावीसला जेव्हा सुरुवात होते जानेवारीमध्ये जेव्हा हे सगळी सुरुवात करावं आणि शेतकऱ्यांचे जे काही पिकं असतील सोयाबीन घेऊन काही लोकांनी नाही पिकं घेतलं तरी चालते अशा तऱ्हेचं निवड लवकर जमीन खाली पाहिजे का ते याला तीन महिने लागतात आम्हाला पिंपळगावला एक शंभर दिवस एक जमीन करण्यासाठी तीन महिने लागले तर तुम्हाला जास्त करा का तर जमीन जास्त पाहिजे आणि अशोकराव साहेबाने स्वतः आणि गोपचोडे साहेब पवार साहेब यांनी स्वतः जातीनं लक्ष घालून त्यांचे जसे गोविंदराव शिंदे आहेत माणिकराव आहेत जे काही तुमचे कार्यकर्ते आहेत त्यांचं एक मंडळ स्थापन करून ते मंडळ महाराज लोकांसंग संबंधित राहून तुम्ही स्वतः येऊन ते कार्यक्रम कसं करायचं काय नाही संतांना काही काम करण्यात आशोकराव साहेब आहेत का घरी पवार साहेब हातं काव घरी आम्हाला बोलायचं तर शक्य नाही त्यांच्या पाठीमाग कामाचा व्याप खूप राहते आज आशोकराव साहेब येतो टाइम म्हणजे त्यांचा चारसा चार तास येतं येते त्यांच्या पाठीमागे कामाचा व्याप खूप आहे त्यांचंही वय आहे पण तुम्ही सर्वांनी हे जातीनं लक्ष देऊन हे कार्यक्रम पूर्ण पार पाडावा दोन हजार सत्तावीसपर्यंत गोरमेंटचे जे काही कामं करता येतील ते कामं लवकरात लवकर करावं करा एवढी तुम्हाला सर्वांना एक आमचा संताचा आदेश आहे आणि ते तुम्ही पूर्ण पाळावं हे आमचा आदेश तुम्हाला आहे गुप्त साहेबांना पवारबाईंना सर्वांना तुम्हाला जे आहात आशोकराज साहेबांना आमचा आदेश आहे संताचा आदेश आहे का तर संत हे तुम्हाला आदेश करू शकतात लक्षात ठेवा का तर हे तुम्ही धर्माचे सेवक आहात संतांचे सेवक आहात आणि त्याच्यामुळं तुम्हाला संतांचा आदेश आहे की हे कार्यक्रम दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण पार पडतो आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा योगी आदित्यनाथ सुद्धा येऊ शकतात अनेक अनेक मोठे नेते सुद्धा येऊ शकतात का तर योगी आदित्यनाथ हे एक संत बी आहेत आणि एक राजकीय नेते बी आहेत म्हणून तुम्ही सर्वांनी चांगल्या तऱ्हेचे योगदान द्यावं आणि जनतेनं सुद्धा चांगल्या तऱ्हेचे योगदान द्यावं वरच्या वारंवार मिटिंग घेऊन एक चांगल्या तऱ्हे समित्या वगैरे आप स्थापन आपण करू केवळेकर बापू आपल्यासोबत आहेत रामगिरी महाराज डोलारकर आहेत बाकी सगळे संत कोलंबीजी बापू सर्व संत शेदवर सर्व संतांना आमचं आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी आगळा वेगळा नवीन कार्यक्रम आहे तुम्ही आजपर्यंत जे कार्यक्रम केले ते फक्त तुमच्या मठापुरते शिष्यमंडळी पण हा जो कार्यक्रम आहे सनातन हिंदू धर्मासाठी कार्यक्रम आहे म्हणून तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं त्याबद्दल तुम्हाला आज मला मी महाराज आमदार महाराज माझ्या मागे खूप व्याप आहे आज तुळशी विवाह आमच्या पिंपळ गावाला कार्तिक मास झाला आहे सामुदायिक आहे गावातून खूप एकदाच मारुती मंदिर मंगलाष्टक मानले जातात सर्व भारतीय पोशाखामध्ये महिला नववर साडी काष्टा घालून पुरुष मंडळी धोती दोक्षाला टोपी असा पूर्ण गाव सुसजावट झालेला आहे पण महाराजांच्या आग्रह खातं किवळेकर बापूच्या रामगीर महाराजच्या बापूच्या याच्या आग्रह खातर मला अध्यक्षपद यायने दिले मी नाही म्हणत होतो माझ्या माग व्याप आहे का तर विवाह सोहळा गावात सामुदायिक होता असते आमच्यात म्हणून तो मला थांबता येतं थांबायचं ये काम पडलं का तर साहेबांना यायला उशीर सगळा कार्यक्रम लेट लेट होत गेला त्याच्यामुळं आता तुम्ही सर्वांना फार जास्त न बोलता महाराजाच्या आग्रह आम्ही थांबलो पण तुम्ही सर्वजण श्रद्धामान सकाळपासून बसलेले आहात एक हजार आठ बाळगीर महाराजांच्या चरित्राचं पारायण केलं भरपूर लोक इथं मंडळी होती पण अशाच तऱ्हेनं पुन्हा तुम्हाला वारवार इथं यावं लागणार वारवार कधी कधी मिटिंग घेतात टाईम तुम्हाला बोलव तुम्ही सर्वांनी हजर व्हावं असं सर्वांना सांगून पुढचा कार्यक्रम हे आता इथं संपला असं सांगतो सर्वांना सर्व भक्त वर्गांना सर्व राजकीय नेत्यांना सर्वांना आशीर्वाद आणि सर्व संत कर, संत मायबापाच्या साष्टांग वाद काही माझ्या हातून काही चुका बोलण्यामध्ये झाल्या तर तुम्ही सर्व मायबापा सर्वांनी मायबापाने बाळाला म्हणून समजून घेणे का तर मी बी पहिलीच वेळ बोला जायचे का तर मी रा आत्तापर्यंत जे कार्यक्रम केले तर आध्यात्मिक व्यासपीठ होतं आमचं पण आता महाराजांची इच्छा होती या कार्यक्रमाला यांची सर्वांची गरज आहे म्हणून ते सुद्धा भक्त म्हणून येतं तयार आलेले आहेत आपल्या शुगर फॅक्टरीचे कवळे गुरुजी त्यांनी जरा लक्ष द्यावं तुमच्या जवळ आहे हे सगळं हा लक्षात तुम्ही जरा जवळ आहे गोपडे साहेब गोखेडे साहेबांनी सुद्धा माणिकराव लोहगावकर जसं त्यांचं नाव का गोविंदराव शिंदे यांनी थोडंसं कुंटुकर साहेब सुद्धा जवळ कुंटुकर साहेब ताती जवळ ते नाव विसरू मी लक्षात ठेव का तुम्हाला सर्वांचे नाव पाठवे पहिलं पहिली वेळ बोलावलं की मी राजकीय लोकांच्या मधी भूभारून बोलाव का ते लक्षात ठेवायचं म्हणून सर्वांनी या कार्यक्रमात जे उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला सर्व राजकीय लोकांच्या मनपूर्वक आशीर्वाद तुमच्या हातून सदैव भगवंताचं नामस्परण सेवा घडव देशाची सेवा गावाची सेवा जोपर्यंत राजकीय लोक आध्यात्मिक बनणार नाहीत तोपर्यंत देश सुधरणार नाही किती सनातन धर्माची जे म्हणून उपयोग नाही सगळी जागी राजकीय आहे आणि सगळे जो पण राजकीय लोक यांच्या बुद्ध्या जोपर्यंत आध्यात्मिक मार्गाकडे होणार नाही हे तोपर्यंत बदलणार नाही सनातन धर्माचं मतदान खूप मोठं आपण म्हणत आहे पण यांना सनातन हिंदू धर्माचं मतदान कळालं नाही आधी पण आता थोडं थोडं कळायलं तर आता यांनी आपली प्रगती करावी असा आमचा तुम्हाला आदेश आहे आदेश आहे बिलकुल आदेश आहे तर आता छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना केली संतांचा आशीर्वाद घेऊनच केली भक्तीच्या मार्ग धरून छत्रपती शिवाजी महाराज शिवभक्त होते लक्षात शक्तीभक्त सुद्धा होते तुळजाभावाच्या तुळजाभावाची जी तुळजाभवानी माता आहे त्यांनी ती तलवार दिली होती श्रीशल्य मल्लकार्जुना गेल्यानंतर ते सौंदर्य त्यातलं मंदिर बघून छत्रपतींना असं वाटलं की हा जीवा ओवाळून येतं टाकून द्यावा पण शंभ महाजन त्यांना आदेश आर्य तुला खूप काही करायचे तू तुळजापूरला आहे तुला माय भेट देणार आहे लक्षात ठेवा तसं आमचं तुम्हाला सर्व राजकीय लोकायला सांगणार तुमची विचारधारा बदलावी आणि केवळ सनातन हिंदू धर्म मतदानाचे सुद्धा महत्त्व तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आत्तापर्यंत देशामध्ये सनातन धर्माचं पालन कोणीही केलं नाही राजकीय लोकांना लक्ष दिलं नसल्यामुळं इतर थोड्याशा सा मतदानासाठी काही तिकडं जास्त लगत त्या लोकांचा भरपूर विकास झाला पण सनातन धर्माच्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला नाही का समोर येतं नरसिंह मंदिर पुरातन हजारो वर्षाचं मंदिर आहे हजारो वर्षाचे मंदिरं पडलेली आहेत पण आत्ता कुठंतरी साहेबाच्या मुखातून ऐकण्यात आलं की, की मोदी साहेबानं मुख्यमंत्री महाराष्ट्राचे त्यांनी आणि या सगळ्या लोकांनी विचार केला आहे म्हण की जनतेपुढे आज घटना आहे बरं पण आत्तापर्यंत जे हेतू कधी बी आम्ही ऐकलेच बऱ्याच वेळा पण राजकीय हेतूच बोलल्या गेल्या पण धार्मिक नाही पण आम्ही तुम्हाला एक असा आशीर्वाद देतो की तुमची सर्व बुद्धी धार्मिक सर्वांना घेऊन आणि तुमच्यामध्ये सर्वांमध्ये राजकीय नेत्यांमध्ये परिवर्तन व्हावं आणि सनातन हिंदू धर्माचं मतदान खूप मोठ्या प्रमाणात त्याच्याकडून लक्ष द्यावं यातला जे तुमचं रा विलक्षण आलं ते पण तुमचे जे हे जे काही व्यसनाचे कार्यक्रम असतात वाटण्याचे याच्यावर जरा कंट्रोल का तरुण वाचते नाही तरुण देशाचा तुमच्या खोल्याच कामात मी राजकीय लोकांना सांगू इच्छितो की कोण्या गावात जर राजकीय नेता गेला तर कोणी पाटील देशमुख शिल्लक राहील नाही त्यांचे पोरं रस्त्यानं लोळावी जमीन तुम्हाला सुद्धा बसायला जागा नाही तुम्ही किती खेडे बघा आम्ही फिरतो खेड्यामध्ये तुम्हाला सुद्धा एखादा पाटील बाबा फोन केला बा जाऊन बसून तुम्हाला सुद्धा फिरणं अवघड होऊन बसलं केवळ तुम्ही लोकांनी आतापर्यंत जे बाक्स दारूचे वाटल्या गेले पांढरे कोंबडे आता वाटल्या चले जास्त याच्यावर जास्त कंट्रोल करावा अशी आमची सर्व जनतेतर्फे आहे जनतेची मागणी आहे बरं फक्त तुम्हाला बोलायला कोणी हिंमत करत नाही म्हणून आम्हाला बोलायला अधिकार आहे आम्हाला तुम्हाला काय महागायचं काय आम्हाला काही मागायचं नाही का आमचा समर्थ प्रभू आहे देणारा प्रभू आहे घेणारा प्रभू आहे करणारा पर्व आहे म्हणून आमचं तुम्हाला एकच सांगणं आहे की याच्यावर जरा असं कंट्रोल करावं सध्या मोदी सरकार खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या तऱेन आहे तर पंतप्रधान देशाचे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा धार्मिक आहेत अनेक रोट जेव्हापर्यंत भाजपचं राज्य आलं तेव्हापासून भरपूर विकास झालेला आहे असं काही नाही की आम्ही कोणी एका पक्षाचे सुद्धा बोलत नाही पण आमच्यासमोर जे बघतं आम्ही जे याच्या अगोदर सरकार होतं एवढं रॉकेट लागत गेलं तर ते मिळतही गेले नाही दिवे लावून लावून काही परेशान होऊन गेले पण लाईट नव्हता पण जसं हे सरकार मोदी सरकार आहे तसं लाईटची एवढी सुविधा झालेली आहे शेतकरी सुद्धा लक्षात दिवे बंद झाले झाले की नाही दिवे हातवारी करा बोलतो दिवे बंद झाले दा की नाही राकेल मिळते का कुठं राकेल नाही याचे लक्ष करा रोडची व्यवस्था झाली भरपूर कामाची सुविधा चांगल्या आणि नांदेड जिल्ह्याला जे अशोकराज चव्हाण घरानं लाभलं एवढं इतर जिल्ह्यामध्ये विकास नाही जे नांदेड जिल्ह्याचा विकास झालेला मग गुरुद्वारा असो नांदेचे रोड असो नांदेडचं कुठलंही कारण त्यांचं लक्ष भरपूर आहे तर आत्ता त्यांनी याही कार्यक्रमात लक्ष द्यावं तुमच्या जिल्ह्यात कार्यक्रम आहे तुमच्याच मतदाना जवळ कार्यक्रम आहे असं आम्ही तुम्हाला सर्वांना सांगून सर्व जनते मायापाला सुद्धा सांगणार आहे महाराजांनी जे संकल्प केला त्या संकल्पाची पूर्तता सगळ्यांनी करावं संकुचित बुद्धी बाजूला ठेवून सर्वांनी एक सनातन धर्माचा कार्यक्रम म्हणून स्वीकारावं लक्षात एक आपल्याच मर्यादित म्हणून ठेवू नये सगळे आवाज चांगला करा सगळा कार्यक्रमाला प्रसाद झाला संतांचा प्रत्यहा पाणी म्हणजे भगवंताचा नाम पवित्र ठिकाणी आपण बसलो एका नरसिंह खूप पुरातन समोर गोदावरी मायचा पाय त्या चरणापाशी आपण बसलो बाळगीर महाराजांची जन्म झालेली भूमी आहे म्हणून तुम्ही सर्वांनी थोडस नामस्मन करायचं आणि कार्यक्रम असं सांगतो देवाद ताजता देवाद ताजत्ता देवाद ताजता देवाद दे ताजता ही शक्ती कशाची आहे भगवंताच्या नामाची आहे म्हणून आध्यात्मिक मार्ग कवाय काल सनातन हिंदू धर्म कधी काल झाला नाही आणि होणार सुद्धा नाही एवढा जर कार्यक्रम करायचा असला तर राजकीय लोकायला कितीतरी पैसा खर्च करावा लागला असता कित्येक लोकांना गावागाव जाऊन टेम्पू वाटलावाले असते पैसे वाटप करावे लागले असते तरी एवढी पगळी आतापर्यंत थांबली नसती पण ही जी शक्ती आहे हे केवळ बाळगीर महाराजाची कृपादृष्टी आहे भगवंताची शक्ती आहे लक्षात इतके टिकून राहणं काही सोपं काम नाही म्हणजे नामाची ऊर्जा अफाट आहे ज्यांनी अनुभव घेतला त्यांना हे अनुभव माहीत आहे म्हणून तुम्ही सर्वजण बा समर्थ नारायणगिरी महाराज आमचा आशीर्वाद आहे त्यांच्या हातून हे कार्य धर्म कार्य खूप मोठ्या प्रमाणात व्हावं आणि बाळगीर महाराज मला जे म्हणले होते अरे दत्त्या सगळं करून घेते तर ही परिस्थिती मला स्वतःला अनुभव त्यांच्या शब्दाची आहे तुम्ही स्वतः बघायलो आणि तुम्ही सर्व संत मंडळीतील जे काही माल, नारायणगिरी महाराज तुम्ही भक्तवर्ग मंडळी आहे महाराजाच्या पाठीशी जबरदस्त राहावं आणि सगळ्यांनी योगदान द्यावं सद्गणाथ महाराज की जय दत्तात्रेय महाराज की जय समर्थ बाळगिरि महाराज की जय सर्वांना सर्व नमस्कार स्वामी की जय कामधेनूचे दुबते इच्छिते देयकसिने म्हणजे योग्य करमाने इच्छित कर देते आज आपण पवित्र भावनांनी आणि श्रद्धाने आज आपण या